नर्मदे अरे पुल से अभी आगे आ गए और ये माई के किनारे से ऐसा ही पगडंडी है. ये देखिए, हे आई देते तर कसं भरून भरून देते आपल्याला. हे बघा, माईच्या किनाऱ्याला हे रान केलेले आहे ती लोक. ह्यांना किती भरभरून आई देते आशीर्वाद. आणि हा असा रोड आहे, किनाऱ्यानं सगळा रोड आहे मस्तपैकी. दोन्ही साईडला, ह्या साईडला घास आलेला आहे आणि ह्या साईडला ही गवारी आहे. बहुत ही सुंदर माई देती है तो ऐसा भर भर के देती है. और इधर से किनारे से चलते समय थोड़ा पैर संभल के, पैर में देख के, ऐसे देख के देख के चला करो आप. यहाँ से ऊपर जाने के बाद ऊपर चलते हैं अभी आगे की ओर. किनारे से रास्ता बहुत ही सुंदर है. सुंदर आईचा आशीर्वाद. वा वा वा. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. मोबाईलचा सेल्फी कॅमेरा खराब झाला आहे, त्यासाठी असं उलटं करून बघा व्हिडिओ बनवायला लागतो आहे. आणि तसं तर चार पाच मेमरी कार्ड भरलेत, दोन तीन पेनड्राईव्ह भरलेत, बॅकअप.